शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Deepak Dap, booster plant genetics private limited या कंपनीचा प्रतिनिधी. आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये राळेगाव तालुक्यामध्ये वाढोना बाजार इथे श्री मनोहररावजी गुडदे साहेब यांच्या शेतामध्ये खो खो या व्हेरायटीची पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत. गावातील प्रगतिशील शेतकरी आहे, इतर शेतकऱ्यांना उत्स्फूर्त करणारे हे शेतकरी आहे. बरेच वर्षाचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे, त्यांचा ग्रुप पण खूप मोठा आहे. आज श्री मनोहररावजी गुडदे काका यांच्याकडनं आपण जाणून घेऊ बुस्टर कंपनीची व्हेरायटी जे खो खो लागवड केली आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
आपण जे बुस्टर कंपनीचं संशोधित सोयाबीन वाण लावलेलं आहे, आपण ते कुठलं लावलं आहे आणि किती तारखेला लागवड झाली आहे ते सांगा तुम्ही.
हे नवीन संशोधित ज्या जाती काढल्या त्याच्यापैकी खो खो हे जात मी 3 जुलैला लागवड केली.
हो. बरं.
खताचे डोस जाधव साहेबांच्या शिफारसीप्रमाणे सगळे त्याला मायक्रो पूरक अन्नद्रव्य वगैरे सगळे सहित त्या तेवढे त्याच्यापर्यंत ट्रीटमेंट केली. तसेच शिफारशीप्रमाणे आपलं सीड ट्रीटमेंट सुद्धा केली.
बरं.
त्याच्यानंतर 20-25 दिवसांनी जो ट्रायकोडर्माचं फेकासाठी त्यांनी सजेशन दिली होती त्याप्रमाणे सगळं म्हणजे आतापर्यंत जी आपल्या बुस्टर कंपनीच्या सजेशन प्रमाणे सगळे ट्रीटमेंट मी आतापर्यंत केलेली आहे.
ट्रायकोडर्मा काय डीएक्स वापरला कोणता वापरला?
हा, DX Trichoderma DX, NPK DX म्हणजे बुस्टरचंच वाहन आणि बुस्टरचीच सगळी इन्सेक्टिसाइड वगैरे फवारणी सगळे त्याच पद्धतीने केलेली आहे.
बर बरं. बरं. आज ह्या व्हेरायटी बद्दल काय नेमकं तुम्हाला काय विशेष वाटत आहे ही व्हेरायटी दरवर्षीच्या तुलनेत?
दरवर्षी मागच्या वर्षी माझं आश्रय होता, त्याच्यामध्ये थोडा ते काय म्हणते त्याला चारकोल राटचा अटॅक थोडा कमी प्रमाणात आला होता, पण यावर्षी त्या मानानं काहीच वाटत नाही आहे.
बर. चारकोल रॉट काही प्रॉब्लेम. हो. बाकी गावामध्ये ज्या तुम्ही इतर व्हेरायटी टाकल्या त्याच्या तुलनेत ही व्हेरायटी कशी आहे?
चांगली आहे, कारण बाकीच्या लोकांचं म्हणणं आहे ना असं, कारण बाकी काही काही लोकांचा असा अनुभव आहे का आपले ह्या व्हेरायटीमध्ये ज्या काही निळ्या फुलाच्या शेंगा, फुलाचं सोयाबीन आहे, त्या सोयाबीनवर ते तुमचा व्हायरसचा अटॅक आलेला आहे.
हो. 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 या व्हेरायटी
इथलेच शेतकरी आहे. ह्या व्हेरायटीच्या झाडाजवळ ते झाड आलं, पण ते झाड रोगग्रस्त झालं, पण ते झाड नाही झालं, असं आपल्या गावातल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
बरं. बरं. अच्छा, म्हणजे शेतकरी बंधूंनो ह्या व्हेरायटीमध्ये जे बाजूला जरी व्हेरायटी चेक व्हेरायटी असेल तर त्याच्यामध्ये
हा हा, ते त्याच्यावर आलं असं त्यांचं म्हणणं. आपल्या ह्याच्यात असं काही भासलं नाही.
आपल्या ह्याच्यात कुठेच नाही.
हा, नाही.
तर एक किती तारखेला लागवड झाली होती आपली आता?
हे 3 जुलैला.
3 जुलैला लागवड झाली आहे.
हा,
आता अपेक्षित उत्पन्न जर पाहतो म्हटलं दरवर्षीच्या तुलनेत तुम्हाला हे उत्पन्न खूप चांगलं राहील असं मला तरी वाटत आहे.
येऊ शकते, कारण मागच्या वर्षी माझं इथे आश्रय होतात मला 12 क्विंटल तयार होत.
12 क्विंटल झालं,
त्या तुलनेमध्ये चांगली आहे व्हेरायटी म्हणजे.
खूप चांगली आहे. त्या तुलनेमध्ये जर पाहतो म्हटलं हे खो खो व्हेरायटी तर खूप चांगली आहे, कारण की हे 3 दाण्याची शेंग आहे.
हा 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 हा
त्याच्यानंतर हे केसाळ वाण आहे पूर्ण, त्याच्यामुळं अळीचा अटॅक जो आहे ते या वाणावर नाही राहत.
हा. नाही नाही. हा.
आता हे लास्टची फवारणी काय घेतली तुम्ही यावर आता?
लास्ट फवारणी पांडा सुपर आणि शिंजो,
हो. हो.
तुमचा
बिग बी.
बिग बी आणि बुरशीनाशक मध्ये विसल.
हो. अच्छा, आणि काही भरारी वगैरे टाकलं होतं का परत?
हा, भरारी भरारी.
भरारी.
हा.
एवढा स्प्रे झाला तुमचा.
एवढा स्प्रे झाला आहे.
बरं, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही परत काय संदेश देऊ शकता या व्हरायटी बद्दल? काही शेतकऱ्यांना आपण आता ती व्हरायटी पण दाखवू परत एकदा.
हो.
तर काय शेतकऱ्यांना संदेश देऊ शकता या व्हरायटी बद्दल?
हा. तर दरवर्षी इतर वाणाचा अनुभव घेता यावर्षी सुरुवातीपासून या वाणावर म्हणजे असा रोगाचं प्रमाण फार कमी वाटलेलं आहे.
बरं.
आणि अजून आता जवळपास 3 जून जुलै म्हणजे आपलं ऑक्टोबरमध्ये भरल नाही याचा पिरियड काही ऑक्टोबरमध्ये
हो हो, इथून 10-12 दिवसामध्ये प्लॉट पूर्ण
त्या तुलनेत आजही जसा प्लॉट सुरुवाती आहे तसाच कायम आहे.
काय आहे. बरोबर.
हा.
इतर शेतकऱ्यांना पण हा प्लॉट दाखवू आपण.
हा.
या शेंगा जर पाहिल्या प्लॉटमध्ये, दाखवा इकडे, तर या प्लॉटमध्ये कुठलंही जर झाड पाहिलं तर या प्लॉटमध्ये सगळ्या शेंगा शेंगा दिसते आपल्याला.
हा. हा. हो.
दाखवा इकडे.